पैठण विधानसभा निवडणुकीतील शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास संदीपराव भुमरे अपघातामुळे जखमी झाल्याने त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. त्यांचा नियोजित दौरा पूर्ण करण्यासाठी स्वतः खासदार संदीपान भुमरे, चुलत भाऊ शिवराज भुमरे कंबर कसून मैदानात उतरले आहेत. शनिवारी खासदार संदीपान भुमरे यांनी आडूळ, बिडकीन, गेवराई, बंगला तांडा या ठिकाणी तर शिवराज भुमरे यांनी निलजगाव, गेवराई खुर्द, बुद्रुक, डोंगरू नाईक तांडा, वरवंडी, रामनगर, बोकुड जळगाव तांडा, वडगव्हाण या गावात जाऊन मतदारांशी संवाद साधून जाहीर प्रचार सभा घेतल्या. या दौऱ्यादरम्यान अनेक समर्थकांना प्रचार सभेत अश्रू अनावर झाले. ते लवकर विजयाचा गुलाल घेऊन बरे व्हावेत यासाठी अनेकांनी गावातील देवाला साकडं घातलंय. शनिवारी पहाटे पाच ते साडेपाच वाजेच्या दरम्यान शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास भुमरे यांना भोवळ येऊन चक्कर आल्याने ते खाली कोसळले होते. या घटनेत त्यांच्या हात आणि पायाला गंभीर इजा झाल्याने त्यांचे नियोजित दौरे रद्द करण्यात आले. संदीपान भुमरे आणि शिवराज भुमरे यांनी स्वतः पैठण विधानसभा मतदारसंघ पिंजून काढत मतदारांच्या भेटीगाठी घेत शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास भुमरे यांना विजयी करण्याचं आवाहन मतदारांना केलं आहे. तसेच बिडकीन येथील जाहीर प्रचारसभेत बोलताना खासदार संदीपान भुमरे म्हणाले की पैठण विधानसभा मतदारसंघात मी मागील तीस वर्षांपासून प्रतिनिधित्व करत आहे. या कार्यकाळात प्रत्येक सामान्य माणसाला शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी प्रामाणिकपणे काम केले आहे. मात्र तरी देखील विरोधक टीका करतात की भुमरेंनी काय केलंय. यावर संदीपान भुमरे म्हणाले की पैठण विधानसभा मतदारसंघात पाणी, रस्ते, विहिरी, सिंचन, वीज, आरोग्य यासारख्या क्षेत्रात मी शासनाच्या विविध योजना राबवून त्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रामाणिक काम केलं आहे. बिडकीन एम I D सीमध्ये बावन्न हजार कोटींचा निधी खेचून आणत विविध उद्योगाचे प्रकल्प आणले आहे. यामुळे लाखो तरुणांना भविष्यकाळात रोजगाराच्या संधी मिळणार आहे. त्यामुळे पैठण विधानसभा मतदारसंघातील सर्वांगीण विकासासाठी येत्या वीस तारखेला महायुतीचे उमेदवार विलास भुमरे यांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. यावेळी महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.